मी अजून मेलो नाही ना रे, मी देतो ना.
आठवण दिली बस.
बरोबर.
तुला अडवलं यांना तू.
तुम्ही डोक्यात बसवलं.
तुला अडवलं.
मला नाही आता तुम्ही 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 तुम्ही.
आई आई, तुम्ही गप पडा, मी बरोबर करू.
ओय, काय?
बाबाला सांगतो ना समजावून. बाबा, आमच्यासाठी तुमच्या घरात वाद कशाला?
मग?
हा दोष तुमचा आहे.
म्हणजे हा दोष माझा आहे?
हा दोष आहे.
कसला दोष आहे माझा?
तुम्ही जर लाडवलं नसतं ना, आज आईने छेडावलं नसतं.
कुठं रे, कुठं रे?
डोक्यावर डोक्यावर डोक्यावर.
डोक्यावर.
तू आधी चहा ठेव मला.
चहा आणा भाऊ.
हो.
ओ चहा वाले भाऊ, इकडे देऊन द्या चार चहा.
अरे अरे, होतात आमच्या अंगावर.
हा, चार चहा द्या.
आवाज आहे.
अंगावर खाला म्हणतो.
गरम वाटत.
अरे पियाला रे का अंगावर?
अरे बागड लांब तुझं.
त्याला असं वाटलं थंडी वाजते.
गरम होईल बा तेवढं थोडं.
दे रे तुझ्या आबाला चहा दे, तू पण घे. आणि काय हो, कधी नाही अचानक मला बोलून पाठवलं.
बाबा, चहा बरी आहे ना?
घ्या बाबा चहा घ्या.
अरे तू येतोय रे, मी नाही ना.
घ्या. ते पडेल घ्या.
बाबा.
नारदाने मलिन चेहरा उतरलेला, काय राष्ट्रावरती संकट आलंय का?
नाही रुमा, मी नाराज कसली मलिन का?
मग तुम्ही नाराज का? का?
मनुष्य एक पाण्याचा बुडबुडा आहे.
बरोबर.
ठोकर लागल्याने मनुष्य मरू शकतो.
हो.
झाडावरचं पिकलेलं पान खाली कधी गळून पडणार याचा नेम सांगता येत नाही.
नाही नाही, बरोबर.
काय रे?
ए पडल बघ काही.
मग तुम्ही नाराज का?
म्हणून मनाचा विचार झाला काशी यात्रेला जायचं.
काय तो? हा.
अरे गपना रे, काय
लाईट पडल बघ त्याच्यात.
काय बोलला तुम्ही? काशेत्र जायचं?
काशी यात्रेला जायचं, होम यज्ञ जाळायचे, परमेश्वर आपल्याला पावला, मुलगा किंवा मुलगी होणार, इस्टेटला वारीस लागणार.
हा. हा.
म्हणजे अजून मुलबाळ नाही?
किती वर्ष झाली ड्युटी करतोय तू?
बरेच वर्ष झाले.
मग तुला माहिती नाही का मला मुलबाळ नाही म्हणून?
आम्ही बाहेर, तुम्ही मध्ये, आता मधल्या भानगडी आम्हाला कोण सांगेल?
अरे बाबा, मला मुलबाळ नाही.
बाबा पोऱ्या नाही तुमले?
ए!
मुलबाळान पोरे मध्ये काय फरक आहे रे?
नाही बा.
याला का नाही हाक? बाबा, खरंच मुलबाळ नाही?
हा. नाही.
तुम्ही काही प्रयत्न केले नसतील.
कोणते प्रश्न रे?
काही दवा दारू औषध पाणी देव धर्म.
अरे बाबा, भारी भारी दवाखान्यामध्ये तिला घेऊन गेलो, वैद्यवानी सर्व काही पाहिलं.
हा, त्या गोळ्या नका खातो बरं.
कोणत्या गोळ्या?
ते 303 विटा 100.
काय?
म्हणजे बाबा तुम्ही हा दवाखाना करात, देव बी करत, म्हणजे तुमले खरंच पोऱ्या होय ना नाही?
मग हो. नाही.
पुन्हा मन ध्यान मग बाबा काबर पोऱ्या होय ना नाही तर बाबा माणूस म्हणायचे म्हणे.
का बरं? काय माणूस आहे तू येडा. असं नाही राहत ते. ते याच्यावर असतं मी.
काय चौकशा तुमच्या एवढ्या?
आईची नाडी पाहून सांगू का?
अरे कोणती नाडी रे?
आता
मास्तर कधी बोलणार तू?
नाडी परीक्षा करतो ना मी.
चालेल घे.
वर करा ना.
काय वर करू?
हे स्वेटर.
काय रे?
धर, एवढं की थंडी वाजून राहिली.
नाडी दिसली पाहिजे ना.
हे काय काय एवढी नारी आहे तुला दिसत नाही का? अ चक्रम, चांबडं काढतो बाय.
ए!
मोकळी.
हा मोकळी तर कोकणी. शाबास. ओ बघा, तज्ञ आहे ना तो. काय झालं?
सारखा ठोका पडला.
हा.
कसं ठोका रे?
हे नस नस.
तुझा आणि माझा कस काय सारखा?
नाही नाही, हे नाडीचा ठोका.
बर.
बरोबर पोरगा होईल तुम्हाला.
काय बोलणं बोलतो, मला नव्हतोच रे बाबा.
हो. नाही नाही, खरं आहे ना.
कसं होईल रे?
फक्त तुम्ही आहे ना, मी सांगितले औषध करा.
हा. चालेल.
भेंडी माहिती आहे तुम्हाला?
बघा आता भेंडी कोणाला माहिती नाही हा?
लांबी भेंडी.
ते खायची ना. बरं मग.
हा हा हा. तेवढी तुम्ही रोज पावशेर आणा.
आपण 1 किलो मागवणार.
नाही नाही, 1 किलो नको.
का?
बाबा लॉक होऊन जाईल ना.
हा? बरं, पावशेर.
एक पावशेर भेंडी आणा.
अच्छा.
पण तिची थोडी काळजी घ्या.
आता काळजी काय घ्यायची?
म्हणजे दुसरं काय नाही, पण त्या भेंडीला रात्री ऊन लागू देऊ नका.
आता कोणत्या देशात वाढलाय तो? रात्री ऊन पडते, लोकांना चटके लागते का? आकडावर थंडीने माणसं.
हा हा हा, म्हणजे गरम वस्तू जवळ ठेवू नका बुवा.
अरे मग फ्रीज मध्ये सांगा ना बाबा, फ्रीज मध्ये ठेवायचे असं.
हा, बस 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 बस.
बरं.
<laughs> तेवढी पावशेर भेंडी फ्रीजमध्ये ठेवली.
हा. हा.
सकाळी बाबा उठले, स्नान संध्या झाली, कपडे परिधान केले की चहा घेण्याच्या 1 तास अगोदर तेवढी पावशेर भेंडी कच्ची रोज तुम्ही 15 दिवस बाबाला चारा.
कुठली झाली, केले. हा. हा. अरे वेड्या, अरे एवढा औषध केलं त्याच्याने काही झालं नाही, आणि शिल्लक भेंडीने काय होणार रे?
परफेक्ट पोरगाच. काय होणार हे तर तुम्हाला माहिती नाही.
मग मग काय ते?
भेंडीच्या अंगी लय चिकट पडायला.
हरकत मूर्ख नाही? औषध सांगतोय, लाज नाही वाटत? थांबा महाराज, तुम्ही बोलला की काशीचा तो होम यांचं जाळायचे परमेश्वर पावला तर संतती होणार. पण बघा, जसा मला विषयी कडवला तसे तुमचे लहान बंधू फुलसिंग दासी म्हणून नका, यांनाही बोलवून घ्या. फुलसिंगांना कळवा. फुलसिंग जर हो म्हटले तर तुम्हाला देशवर जाता येईल, ते म्हटले मात्र तुम्हाला देशवर जाता येणार नाही. बोलून पाठवा, शिपायाला पाठवा, जा.
ठीक आहे. एक नंबर, जा आमच्या भावाला घेऊन ये फुलसिंगाला.
फुलसिंग.
हो.
आणि जर समजा फुलसिंग नाही भेटले तर हाफसिंग चालेल?
अरे बाबा, ती हाफसिंग ते फुलसिंग नाही, माझ्या भावाचं नाव आहे फुलसिंग.
हो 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 हो.
त्याला घेऊन ये. ती दासी आहे ना, तिला सुद्धा घेऊन ये.
हा, ठीक आहे. आओ फुलसिंग महाराज.